जालना जिल्ह्यातून पाचवी आमदारांनी दिव्यांगाची पाच टक्के निधी खर्च करा, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेची मागणी. पाच टक्के निधी खर्च न झाल्यास आमदाराच्या विरोधात आंदोलन छेडणार, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचा इशारा. दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजेच्या दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार दिव्यांगासाठी पाच टक्के निधी आमदारांना खर्च करण्याचा अधिकार आहे. जालना जिल्ह्यात पाचही आमदार महायुतीचे असल्याने पाचही आमदारांनी पाच टक्के निधी खर्च करा अशी मागणी सकल दिव्यांग सामाजिक संघटनांनी केली आहे. दिव्यांगांसाठी पाच टक्के निधी खर्च करा, अन्यथा आमदाराच्या विरोधात आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे अनिल मगदुले, सतीश फतपुरे, राहुल मुळे, सुनंदा भास्करे, शंकर शिरगुळे, अनिल महापुरे, सुरेश बोरुडे, जगदीश सातपुते, शेख जावेद, शेख इस्माईल, शेख रशीद, दशरथ तोंडवे, राजेंद्र कुलकर्णी, रवी तायडे, विलास कांबळे, उद्धव भुजबळ, नागेश आंबलवादे, रंगनाथ शिंदे, रेहान शेख, प्रकाश एडके, भीमराव साळवे, तुळशीराम घडे, साबेर शेख, इम्रान भाई आदींनी केली आहे.
जालना जिल्ह्यातील पाचही आमदारांनी अ, दिव्यांगांसाठी पाच टक्के निधी खर्च करावा. दिव्यांगांसाठी पाच टक्के निधी खर्च करता येतो दिव्यांगाच्या कल्याण करण्यासाठी. जालना जिल्ह्यातील पाचही आमदार असेल, अ, जालना विधानसभेचे आमदार अर्जुनराव खोतकर असेल, परतूर मतदारसंघाचे आमदार अ, बबनराव लोणीकर असेल, भोकरदन मतदारसंघाचे आमदार संतोष दानवे असेल, बदनापूर मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे असेल, घनसावंगी मतदारसंघाचे आमदार हिकमतदादा उढाण असेल, ह्या पाचही आमदारांनी दिव्यांगांच्या कल्याणाकरता पाच टक्के निधी खर्च करावा. अन्यथा कोणताही आमदार असेल, ते आमदार बबनराव लोणीकर असेल, आमदार नारायण कुचे असेल, कुठलाही आमदार असेल, त्याच्या विरोधात दिव्यांग आंदोलन छेडणार हे आमदारांनी समजून घ्यावं. राहुल मुळे हां.
तर आपलं अ, मला एक सांगा, आपलं आंदोलनचे समोरचे तुम्ही तिची तारीख फिक्स केलेली आहे का?
तारीख फिक्स नाही. पाच टक्के निधी खर्च न केल्यास त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन छेडणार.